हाय, नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही कसे आहात?
माहीतच नाही काय अभ्यास करत.
माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. जेवण झालं का?
आमच्या
Good morning.
आमच्या ब्लॉगमध्ये. हो.
चला, आज दादू आणि दादूचे पप्पा कशा अभ्यास घ्यायला लागले तुम्हाला दाखवती.
हे काय?
ओ तीस.
काय करायला लागलायस रे?
तुला मी सकाळी सांगितलं की शाळेत जाताना व्यवस्थित शिकून यायचं म्हणून. तू नाचून आलायस की नाही शाळेत?
नाही पप्पा.
मग अभ्यास कुठं केलायस तू? हे काय आहे, तुला येत नाही?
हे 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 कसं अभ्यास नाही शिकवत.
मग कुठला शिकवला आता? शिकवलेला विचार मग. शिकवला कुठला सांग.
कुठला कुठला अभ्यास शिकवलास?
बघा की बुक कसा फेकून देते.
कुठला कुठला अभ्यास काय ते दाखव.
कशाची वही आहे रे ते?
हे का नाही स्कूल.
स्कूलची नाही, कुठली आहे? विषय कुठला आहे?
हे कुठलं नाही, फक्त अभ्यास कुठला ते सांग. थांब, किती पेज काय सांगू.
हे असं काय तर करून लांबट लावून वेळ घालवते. किती केले सांगू, एक चारदा एकच वेळ उघडते. हे काय लिहिलंयस?
दादूचा विषयच तसा आहे.
हे काय लिहिलंयस?
हे लिहिलं.
काय आहे हे?
हे लिहिले टीचर
मग तू लिहिलायस? काय आहे खरं त्याचा उच्चार?
टीचर माहित नाही.
ए दीदी, चहा कर जरा.
ह्या आण ग एक साधी वही दे तुमची. इथे उगाच घाण केली की तुमची टीचर का आवड.
क्लासच्या आहे की घ्या.
ह्यात कुठं आहे क्लासची? ही मॅथ्स आहे, ही मॅथची आहे.
हा, त्यात नाही क्लासच्या.
मॅचमध्येच लिहितो, असू दे.
हा, लिहा, काय नाही विषय. मॅथ्स त्याला जमतंय, त्याला मराठीत जमत नाही काय?
मराठी.
हा, तो मराठीला लय कंटाळा करायला लागला.
अ आई कुठं आहे आई?
हा, बघा की असेल, बघा तोंड.
अ आई कोण ते म्हणायलाच येत नाही.
इंग्रजीच आहे सगळ्या.
पप्पा.
हे काय आहे सांग.
दादू, ए से
तू जरा शांत घे की. हे काय आहे? इथं बघ, इथं लक्ष दे.
विचारा की तुम्ही.
तेच विचारलं, काय आहे हे? काय म्हणते त्याला?
त्याला काय काय म्हणतात?
ह्याला अक्षरच ओळखत नाही, त्याला काय शिकवते शाळेत?
ए से,
आ
सी से,
क
पी से,
प
बी से,
ब
एल से.
जे से, के से.
हे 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 तिने माहित नाही, हे माहित आहे.
काय आहे ते?
हे काय हे काय बी आहे.
बी.
हे ए आहे, हे सी आहे, हे पी आहे.
ती ते माहित नाही, तसं नाही शिकवायचं त्याला.
मग अल्फाबेट याला येत नाही?
नाही म्हणे, त्यांच्यात तसा विषयच नाही की ए बी सी डीचा.
हे तर लिहून द्या बघ, लिहून द्या.
हा, मग
ए बी सी डीचा विषय नाही म्हणे. ए से ए, बी से ब, सी से क, डी से ड, ई से ई, एफ से फ असं.
अगं पप्पा, लिहून द्या की. असे शिकवायला,
त्यांना ए बी सी डी शिकवत नाहीत म्हण.
असे शिकवायला.
ही कसं बनवते?
मग पप्पा, इथं लिहून द्या की त्याच्यापेक्षा
काय लिहून देऊ?
ते मराठीचं.
थांब की, मराठीची तुझी बुक काढतो आता. बदल
दादून दादूचं पप्पा आज कसा अभ्यास करायला लागलात बघा.
पप्पा, हे नको.
हे काय तू मा तू होतोस का माझा मास्तर हो.
आज लवकर आल्यात कामावरनं.
मम्मी, पप्पा, हे बुक नवं मराठी, त्याच्यात अभ्यास नाही करायचा.
अजून हं, इथं काढ, पहिला इकडे काढ. आज दोन पानं अभ्यास करायचा.
दोन पॅन, दोन पेज येत नाही म्हणून मला
कसं दादू रडायला लागलाय.
येत नाही पप्पा, मला
दादूला अभ्यास करायचा लय कंटाळा यायला लागलाय.
येत नाही पप्पा मला.
बघा तोंड दादूच आमच्या.
परत येतो.
दादू, अं, जानेवारी फेब्रुवारी म्हण रे. कसा आहे? वन टू म्हण. A B C D.
हं. जसं मी लिहिले तसं लिहायचं. तुझ्या हातावर हात फिरवू काय मी?
नाही नाही, तसं काय नाही, आता लहान आहे मी.
टिकली का टिकली काढून देऊ काय?
नको नको.
हो,
हा, मग वाकून काढ, मला बघू दे. तसं वर घेईन नाही.
मी वरच घेतो.
पॅड आहे का बघा त्याच्या बॅगेत. स्वरा,
तुम्ही केवढं मोठं कर, मग छोटंच कर. काय ग?
पॅड दे दादूला. काय लिहायला लागलाय दादू?
त्रिशूल काढायला तो.
त्रिशूळ.
थोडी की जरा रंगीबिरंगी कप्पा.
आणि कसं करायचं हे?
मी काढताना बघितलं नाहीस?
बघितलं फक्त लिहिलं.
ओ इकडं बघ, बघितलो फक्त म्हणून वाकून दे म्हणले तुला. असं अर्धा अंडा परत अर्धा अंडा आहे काय?
चला मित्रांनो, आपला जेवढा छोटासाच ब्लॉग आहे, उद्याच्या ब्लॉगमध्ये
आणि हे तसं.
हा तसे.
भेटूया. दादू अभ्यास करायला लागलाय, दादूचा पप्पा अभ्यास घ्यायला लागलाय.
हं. हं.
तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
थांब, फोन केला लावून देतो.
थांबव.
बाय.